श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी हा नागपंचमी सण मानला जातो. या दिवशी नागाची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि सर्पदंशाची भीती नसते. यावर्षी नागपंचमी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. नागपंचमीला अनंतनाग, वासुकीनाग, शेषनाग, पद्मनाग, कंबलनाग, शंखपालनाग, कालियानाग, तक्षक नाग यांचे ध्यान करतात. नागाच्या मूर्तीची पूजा करत असतात. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी ही नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. नागपंचमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दोन तास चाळीस मिनिटाचा हा अतिशय शुभ योग आहे. या शुभ योगामध्ये तुम्ही नागपंचमीची पूजा करू शकतात. याच श्रावण महिन्यामध्ये बघा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सणसुद्धा असतात. त्यामध्ये मंगळागौरी असते, जराजिवंतिकाचं पूजनसुद्धा याच महिन्यामध्ये केलं जातं, ते सुद्धा आपल्या मुलांच्यासाठीच केलं जातं. तर नागपंचमीला प्रामुख्याने आठ नागदेवतांची पूजा केली जाते. त्यामध्ये मी तुम्हाला त्यांची नावं सांगितलेलीच आहे. आणि हे कशासाठी केलं जातं तर सापांची भीतींपासून मुक्ती मिळावी आणि श्रावण महिना शंकराचा प्रिय महिना असल्यामुळे या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व असतं. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करून एक पाटावरती किंवा भिंतीवरती तुम्हाला नागाचं चित्र काढायचं आहे किंवा मग तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता किंवा तुमच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा रांगोळीच्या साहाय्याने तुम्ही नागाचं चित्र काढू शकता आणि त्याचं तुम्हाला पूजन करायचं आहे. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसेच दुर्वा, दही, गंध, अक्षदा, फुले अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर कालसर्पदोष आणि राहुकेतू दोष हे जे दोष आहेत तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला पूजन प्रार्थना आपल्याला भगवान शिवशंकरांकडे करायची आहे. त्या दिवशी घरात कोणत्याही प्रकारचा पदार्थ चिरू किंवा कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये किंवा काही भाजू नये. तसेच कोणाची हिंसा करू नये आणि जमीनसुद्धा खाणू नये. श्रावण मास सुरू झाल्यानंतर पंचमी तिथीला आपण हा जो सण आहे नागपंचमीचा तर तो साजरा करत असतो. तर या नागपंचमीच्या सणाच्या दिवशी आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला, वडिलांना आपल्या मुलांच्या मुलींची खूप काळजी असते. आता माझा मुलगा, माझी मुलगी बाहेर पडली आहे, मग तिने सुखरूप घरी यावं. आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जगामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. मग ते त्यांचा व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, अभ्यास असू द्या, नोकरी असू द्या, सर्व क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी, सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकटे त्यांचे दूर व्हावे यासाठी या श्रावण महिन्यामध्ये जे नागपंचमीचा सण असतो तर त्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरनं काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. त्यांच्यावरती कधीच कोणत्याच प्रकारचं विघ्न, संकट येऊ नये. आता मुलगा ज्यावेळेस बाहेर पडतो किंवा मुलगी बाहेर पडते, एक आईलाच काळजी असते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी सुखरूप घरी यावी किंवा अभ्यास जर मुलं मुली करत असतील तर काही मुलांचं काय होतं ना की अचानक अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही. खूप हुश हुशार असतात मुली किंवा मुलं, पण अचानक अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष हे दूर होतं, विचलित होतं किंवा त्यांच्या केलेला अभ्यास आहे तर तो लक्षात राहत नाही. कारण का त्यांना नजरदोषाचा सुद्धा त्रास यावेळेस होऊ शकतो. कारण मुलं अशी काही ॲक्टिव्हिटी करतात ना घरात किंवा घराच्या बाहेर, त्यामुळे त्यांना नजरदोष लागते, मग ती घरातल्यांची असू द्या किंवा घराबाहेरच्यांची. त्यामुळे ही नजरदोष काढून टाकणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता ही नजरदोष कशा पद्धतीने काढायची आहे जेणेकरून त्यांच्यावरती कोणतं संकट येणार नाही, त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा सर्वच दूर होईल. आणि मुलं जर खूप शिकलेली असतील, नोकरीसाठी प्रयत्न करत असतील तर त्या नोकरीमध्ये सुद्धा त्यांना यश मिळेल. काय होतं की मुलांची ज्यावेळेस चिडचिड होते त्यावेळेस त्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा काही दोष तयार होत असतात. त्यामुळे काय होतं की पाहिजे तसं यश यश मुलांना मिळत नाही, मुलींना मिळत नाही, तर त्यामुळे त्यांची चिडचिड होते. तर हे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतील ज्यावेळेस आपण नागपंचमीच्या दिवशी आपल्या मुलांवरनं हा जो उपाय आहे तर तो करणार आहोत. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण घेऊया. आता हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलगा तुमचा बाहेरगावी शिकण्यासाठी असेल की तर कशा पद्धतीने उपाय करायचा तेही सांगणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ अगदी व्यवस्थितपणे ऐका. आता तुम्हाला हा उपाय जमलंच तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळीच म्हणजे कधी, तर सकाळी बाराच्या आत तुम्हाला हा उपाय जर जमला तर आवर्जून तुम्हाला करायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आता मुलं जर शिक्षणासाठी बाहेरगावी असतील तर मुलांच्या फोटोंवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा मुलगा कितीही लहान असू द्या किंवा कितीही मोठा असू द्या तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुला घरामध्ये दोन मुलं किंवा मुली आहे तर दोन्ही मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, सर्वात प्रथम ह्या उपायासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. आता कोणत्या वस्तू आहेत तर त्या आपण जाणून घेऊया. तर तुम्हाला तेजपत्ता सर्वांनाच माहीत आहे, तर दोन तेजपत्ते घ्यायचे आहेत, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला पाच लाल ज्या सुकलेल्या मिरच्या असतात बघा तर त्या घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या दोन्ही मुठींमध्ये धरायचं आहे. तुमच्या मुठींमध्ये धरल्यानंतर तुम्हाला तुमची दोन्ही हात जे आहेत तर ते क्रॉस करायचे आहे आणि क्रॉस केल्यानंतर अँटी क्लॉकवाईज तुम्हाला तुमच्या मुलांना खाली जमिनीवरती बसवायचं आहे आणि अँटी क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज म्हणजे.
उलट्या दिशेने ज्या प्रकारे घड्याळ सुईचं फिरतं बघा, तर तसं उलट्या दिशेने आपल्याला दोन्ही हाताच्या आपले जे आहे तर ते क्रॉस करून आपल्याला उलट्या दिशेने मुलांच्या डोक्याकडनं आपल्याला हे ज्या वस्तू आहेत तर त्या पायाकडे अशा गोल घड्याळाप्रमाणे फिरवायच्या आहेत. आणि फिरवत असताना मनामध्ये एक भाव ठेवायचा की माझ्या मुलांना, माझ्या मुलीला जी कोणाची नजर लागलेली आहे, आल्याची गेल्याची कोणाची बाहेरच्याची जी कोणाची नजर लागलेली आहे तर ती निघून जावो आणि त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रगती व्हावी, त्यांची हट्टीपणा चिडचिडपणा सर्व दूर व्हावं, सर्व दोष विघ्न संकटे अडचणी दूर व्हावेत अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर घ्या किंवा मग एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही काय करू शकतात, एक दोन जर तुमच्याकडे कागद असतील तर ते कागद तुम्हाला पेटवायचे आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या वस्तू जाळायच्या आहेत. कापूर जर असेल तर कापूरवरती सुद्धा तुम्ही जाळू शकता. एखाद्या प्लेटमध्ये कापूर घ्यायचा, त्याच्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आणि जाळायच्या आहेत. जळत असताना सुद्धा एक भाव ठेवायचा की सर्व माझ्या मुलांची दृष्ट जी आहे तर ती निघून गेलेली आहे. आता ज्या मिरच्या ठेवलेल्या आहेत त्याच्यामुळे मुलांचे विघ्न दूर होतील, त्याचबरोबर जे तेजपत्ता ठेवलेले आहे त्यामुळे त्यांच्यावरती जे काही अडचणी संकटे आहे तर ते दूर होतील आणि लवंगामुळे त्यांना जी काही नजरदोषीचा त्रास होत आहे तर तो सर्व दूर होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो नागपंचमीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. आता मुलं ज्यावेळेस शाळेत जातात तर त्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर मुलं बाराच्या अगोदर घराच्या बाहेर पडणार असेल तर मग तुम्ही संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी एक पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. आता हे जे साहित्य जाळलेलं आहे तर ते काय करायचं, नंतर जळेल तेवढं जळून द्यायचं, बाकीचं एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.